निवडणूक आयोगाच्या निर्णयानंतर चंद्रशेखर बावनकुळे यांनी अजित पवार यांचं अभिनंदन केलं आहे आणि त्यांनी म्हटलं आहे की ज्यांच्याकडे बहुमत आहे त्यांच्याकडेच पक्ष जात आहे, यामध्ये काही नवीन नाही असं देखील बावनकुळेंनी म्हटलं आहे.
की चिन्ह जे आहे ते आता अजित पवार गटाकडे गेले.
मी अजितदादा पवारांचं अभिनंदन करतो की त्यांना निवडणूक आयोगाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून घडी चिन्ह दिलं आहे आणि निवडणूक आयोगाने अत्यंत महत्त्वपूर्ण हा निकाल दिला आहे. आणि जेव्हा निवडणूक आयोगाचा निकाल येतो तेव्हा तो नियमाप्रमाणे, संविधानाप्रमाणे ज्यांच्याकडे जास्त लोकप्रतिनिधी, मतदानाचं काउंट ज्यांच्याकडे जास्त असतं त्यांच्याकडेच तो निकाल साधारणतः दिसतो. मला वाटतं अजित पवारांचं मी अभिनंदन करतो. अजितदादा नक्कीच राष्ट्रवादीचे नेते म्हणून, राष्ट्रवादी पक्ष म्हणून पक्ष पुढे वाढवण्याकरता त्यांना मी शुभेच्छा देतो.
विरोधकांकडनं टीका सातत्याने आता सुरू व्हायला लागलेत की हा वन साइडेड निकाल लावलेला आहे, विरोधकांना काय सांगाल?
विरोधकाचं विरोधात बोलणंच काम आहे, त्याच्याकरता विरोधक आहे. विरोधक आमच्या बाजूने कसे बोलतील? पण निवडणूक आयोग, निवडणूक आयोगावर टीका टिप्पणी करणं योग्य नाही. निवडणूक आयोग कधीही बायस निर्णय देत नाही. कुणाच्याही बाजूने निर्णय देताना निवडणूक आयोग खूप दाखले देतं निवडणूक आयोग. त्यामुळे मला वाटतं आयोगाच्या निकालाला सर्वांनी स्वीकारलं पाहिजे. मी पुन्हा एकदा अजितदादांचं अभिनंदन करतो.
ठीक, ओके.
दादा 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 दादा.
दादा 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 दादा.